सद्गुरू हावगीलिंगाय नमः. प्रतिवर्षाप्रमाणे चालत आले सद्गुरू हावगीस्वामी यात्रा महोत्सव निमित्त सप्ताह कार्यक्रम, परमरहस्य पारायण, शिवपंचाक्षर प्रयत्न कार्यक्रम आजपासून सुरू आहे. पहाटे पाच वाजता शिवपाठ कार्यक्रम, सात ते नऊपर्यंत पारायण कार्यक्रम, नऊ ते बारापर्यंत शिवपंचाक्षर जपयज्ञ कार्यक्रम, बारा ते एकपर्यंत गुरु महाराजचे प्रवचन आणि आरती कार्यक्रम, एक ते तीनपर्यंत महाप्रसाद कार्यक्रम, चार वाजता प्रवचन, पाच ते सहापर्यंत गाथा भजन, ठीक आठ ते रात्री दहा साडेदहापर्यंत शिवकीर्तन कार्यक्रम, नंतर रातभर जागरणी कार्यक्रम आहे. आठ दिवस या चालणारा कार्यक्रम. विशेष कार्यक्रम चौदा तारीख पहाटे शोभायात्रा आहे. शोभायात्रेनंतर धर्मसभा आहे. रात्री चौदा तारीख रात्री एक वाजता मठातून पालखी निघून पंधरा तारीख पहाटे पाच वाजता अग्गी कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये जे उदगीर आणि उदगीर परिसराच्या सर्व सद्भक्तगण या सद्गुरू हावगीस्वामी सप्ताह कार्यक्रमामध्ये भाग घेऊन प्रसाद घ्यावा, कीर्तन प्रवचन ऐकून सर्वांचा लाभ तुम्ही घ्यावा.